गुड मॉर्निंग दोस्त मंडळी. काल जरा आपल्याला बरं वाटत नव्हतं. बोललो आता उद्यापर्यंत ठीक होतोय का नाही, नाहीतर उद्या आपली जिम स्किप होणार. पण नाही, काल गोळ्या घेतल्या आणि दिवसभर पूर्ण आरामच केला, त्यामुळं आज एकदम ओके आहे. मग डायरेक्ट किचनमध्ये गेलो, गरम पाणी केलं, ते गरम पाणी घेतलं आणि मी माझं सगळं आवरलं. मग शिवरायांचं दर्शन घेतलं आणि मस्तपैकी एक ॲपल आणि आपला शेक घेतला. मग आपलं काम आणि एडिटिंग कंप्लीट केलं. तर 2 दिवस जिमला सुट्टी होती, तर आज असं झालं होतं की कधी मी जातोय आणि वर्कआउट करतोय, कारण जिम एक अशी जागा आहे तिथं माइंडसेट वेगळ्याच लेवलला असतं. आणि ट्रेन करायला जायचं म्हणल्यावरती आपलं प्री वर्कआउट तर घ्यायलाच लागतंय ना. आपलं प्री वर्कआउट म्हणजे कॉफी हो. मग कडक कॉफी बनवली, ती घेतली आणि निघालो मी ट्रेन करायला. मग जिममध्ये आलो आणि मारुतीरायाचं दर्शन घेतलं. तर आज बॅक आणि बायसेप ट्रेन करायचा होता. मग वॉर्मअप केला आणि पुलअप्स मारून घेतली मी बॅक ट्रेन करायला. तर च्या मायला या सर्दीच्या, सर्दी काय लवकर जाते का? मग जाऊ दे बोललो, सर्दी असू दे तर काय असू दे, आपला वर्कआउट तर झाला पाहिजेत ना. मग घेतले मी बॅकचे चार व्हेरिएशन्स आणि मग घेतला बायसेप ट्रेन करायला. तर बायसेपचे घेतले तीन व्हेरिएशन्स आणि फोर आर्म्स मारून आजचा वर्कआउट सेशन केला कंप्लीट आणि आलो घरी. मग आपलं नाईटचं मील घेऊन आजचा दिवस केला end. Will follow more accuracy day by day. See you tomorrow.